तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण? तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आता दोन हजार चोवीसला पोलीस भरती परत एकदा निघालेली आहे आणि तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुम्हाला ग्राउंड ग्राउंड येत नसेल, म्हणजे ग्राउंडमध्ये राहते गोळाफेक आणि रनिंग पण असती. तर मी तुम्हाला सांगणार आहे गोळाफेक कसं करायचं आणि गोळा फेकून पण दाखवणार आहे. तर हे बघा, हे आहे गोळा आणि हे बघा हे गोळा आहे आणि इथं आहे सहा मीटर. तर आता सहा मीटर याच्यामुळेच आहे की माझं वय कमी आहे आणि मी घेतलेला आहे पोली पोरीचा गोळा आणि पोरीचा गोळा फेकून दाखवणार आहे तुम्हाला, म्हणजेच मुलींचा गोळा. तर आता हे बघा, तर माझ्याकडे दोन स्टेप आहेत, तर त्या दोन स्टेपमधून पण मी तुम्हाला गोळा फेकून दाखवणार आहे. आणि हे बघा, इथून ते तिथून तिथं आहे सहा मीटर आणि तिथून ते इथं आहे सहा मीटर. तर मला तिकडून गोळा फेकायचा आहे. आणि हे बघा, हे गोळा आणि हे गोळा आहे चार किलोचा. तर तिथून म्हणजे चार किलोचा गोळा फेकायचा आपल्याला, त्या तिथून म्हणजे त्या पोलपासून तर डायरेक्ट इथं सहा मीटर. तर बघूयात माझा गोळा जाते की नाही काय नाही. तर मित्रांनो, तुम्ही तुम्ही गोळा फेकत असाल पोलीस भरतीचा असा गोळा फेकत असाल, मात्र गोळ्या सगट गोळ्या सगट तुम्हीच जात असाल असं लांब तिच्या गोळ्या सगट. तर मित्रांनो, गोळा फेकण्यासाठी राहतात पोलीस भरतीमध्ये तीन चान्स. तर आता ते तुमचे तिन्ही पण चान्स चुकू नाही म्हणून तुम्हाला मी हे सांगणार आहे, म्हणजे स्टेप सांगणार आहे. तर आता बघा, हे इथं पडलेला आहे गोळा आणि आता तुम्ही गेले गोळा घ्यायला आणि डायरेक्ट टू डायरेक्ट असं घुसले रिंगणातून, तर मग ते म्हणजे अशा याच्यात घुसले तर मग नका तुम्ही एका एक तुमचा एक चान्स जाणार. तर मग दुसरा चान्स कसा आहे सांगू का? तर याच्यातून तर आता तुम्हाला जात नाही म्हणून माहीत झालं. तर चला, तर हे बघा, हे आहे ते गोल बिंदू. तुम्ही जर याच्यात असं डायरेक्ट घुसले तर तुम्हाला डबल आउट केलं जातंय. तर फक्त याच्यात असं घुसायचं असतंय. तर हे बघा, इकडून असं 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 यायचं आणि इथून असं यायचं. आणि हे बघा, तुम्हाला सांगतो तिसरी स्टेप, म्हणजे तीन पण स्टेप चुकू नाही. इकडं बी एक रेस राहती, म्हणजे गोल राऊंड केलेलं राहतंय, तर मग इकडच्या बी राऊंडला लागलं नसलं पाहिजे. आणि हे बघा, इथं पण लागलं नसलं पाहिजे, नाहीतर हे कुठं बी लागलं तुम्ही तिन्ही पैकी एक पण गलती केली तर तुमचा, नाहीतर तिन्ही तिन्ही गलती केल्या तर मग तुम्हाला आउट केलं जाते. आणि तिन्हीपैकी एक गलती केली तर तुमचा एक चान्स जाऊ शकते आणि दोन केले तर दोन चान्स जाऊ शकतात. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे गोळा म्हणजे गोळा फेकून दाखवणार आहे. तर चला पहिले व्हिडिओ लाईक करून घ्या, हा तुमच्यासाठी गोळा फेकतो मी. तर मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये म्हणत आहे, तर मित्रांनो तर मित्रांनो हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मुलींसाठी आहे. तर तरी पण काय नाही, तुम्ही पण आदर्श घ्या व्हिडिओचा. तर सार्वजनिक व्हिडिओ आहे हा. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे, मुली असो की मुलं असो, तर आता मी तुम्हाला सांगणार आहे गोळा कसं काय फेकायचा. तर आता मी फेकून दाखवणार आहे आणि गोळा फेकण्याच्या अगोदर काय म्हणायचं ते पण सांगणार आहे. मग तुमचा गोळा आउट ऑफ जातो, म्हणजेच इथून कंट्रीच्या बाहेर त्या तिथरोक जातो गोळा. तर आता तुम्ही व्हिडिओला लाईक करा पटकन, तुमच्यासाठी मी गोळा फेकणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर या रिंगणात जायचं असाल तर डायरेक्ट रिंगणात घुसता येत नाही. रिंगणात जर डायरेक्ट घुसले तर मग तुम्हाला रट्टे पडले पोलिसांचे, तिथं पोलिस पण असतात. तर कसं रिंगणात जायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, असं हे गोल रिंगण रिंगण राहतं. तर मग इकडे यायचं आणि इकडून असं इथं यायचं आणि इथं राहते गोल बिंदू आणि मग इथं पाय ठेवायचा, मग इथं पाय ठेवायचा, इथं पाय ठेवायचा. आणि या कोणत्याच म्हणजे हे जे गोल रिंग गोल रेस मारलेली आहे त्या रेसाला पाय लागला आणि याला पाय लागला तर तुम्ही चड्डीत हागला, मग पोलिस तुम्हाला मारणार. तर मित्रांनो, तुम्ही आता रिंगणात आहात आणि तुम्हाला टाइम म्हणजे आता तुमचा टाइम आलाय गोळा फेकण्याचा आणि तुम्हाला गोळा फेकण्याच्या अगोदर एक मंत्र मंत्र म्हणावा लागतो आणि ते मंत्र आहे सनी देओल बाबाचा. आणि मित्रांनो, ते मंत्र म्हणल्याशिवाय गोळा काहीचा जातच नाही, काहीचाच जातो. तर आता ते मंत्र आहे, तेच मंत्र आहे मैत्रिणींनो आणि मित्रांनो, ये मजदूर का हाथ है कातिया, लोहा पिघला कर उसका आकार बदल देता है. ये ताकत खून पसीने से कमाई की रोटी की है, मुझे किसी के टुकड़े पे पलने की आदत नहीं. असा डायलॉग म्हणायचा, सॉरी मंत्र म्हणायचा आणि गोळा असा असा करायचा, इकडे पहा, असा असा घ्यायचा आणि आता फेकून दाखवणार आहे. वाडकू माझ्या शेळ्या होत्या म्हणून मी गोळा जोरात फेकला नाही. आता बघा माझा गोळा कस काय जाते, सहा मीटर. इथं पाय ठेवायचा, इथं पाय ठेवायचा, असं करायचं आणि असं कर आणि असं करायचं, असं असं आणि मग असं करून बघा सहा मीटर करेक्ट. आणि मित्रांनो, आणि गोळा फेकल्याच्या नंतर हे इथं लागू द्यायचं नाही, इथं लागू द्यायचं नाही आणि डायरेक्ट असा गोळा आणण्यासाठी जायचं नाही, मग तुम्हाला आउट केलं जाते, गोळा तुमचा गेला तरी बी. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही तुमचा गोळा आता तिकडे सहा मीटर गेलेला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचा गोळा आउट ऑफ गेलेला आहे आणि तुम्ही असा असं गेले गोळा आणण्यासाठी, तर मग एक तर म्हणजे तिन्ही पण चान्स चुकले तर पोलिसाचे रट्टे पडतात आणि रट्टे पडले नसले तर तुमचे मार्क जातात आणि तुम्हाला नाहीतर आउट केलं जातंय, आउट केलं जातंय. आणि मित्रांनो, आणि तुम्ही जर पोलीस भरतीत आउट आउट झालास, मग घरी गेलास तर घरी मग तुम्हाला माहीत आहे, घरी पण म्हणजे पोलीस भरतीसाठी गोळा फेकण्यासाठी पण तीन चान्स होते आणि घरी बी म्हणजे घरी गेल्याच्या नंतर तुमचा बाबा तुम्हाला तीन चान्स देतो. एक तर भाकर देत नाही, दुसरा तर घरातून हाकलून देतो आणि तिसरं तर रट्टे देतो, डायरेक्ट रट्टे बांधून मारतो.
तर मित्रांनो, आता सांगणार आहे मी मेन पॉइंट गोळा कस गोळा फेकण्याचा. तर हे बघा, म्हणजे गोळा फेकण्याचा नाही, गोळा फेकण्याचे ते काही चुका करल्या ना तुमचा म्हणजे तुम्हाला आउट केलं जातंय. तर हे बघा, तुमचा गोळा गेलेला आहे तिकडे, म्हणजे थोडासा राहिलेला आहे. तर मग तुम म्हणजे सहा मीटर जाण्यासाठी म्हणजे आउट ऑफ जाण्यासाठी थोडासा राहिलेला आहे आणि मग थोडासा राहिला तर तुम्हाला एक चान्स देतात. म्हणजे त्या चान्समध्ये तुम्ही असा हे रे म्हणजे येथून घुसला तर तुम्हाला आउट केलं. तर मित्रांनो, माझा गोळा तर आउट ऑफ गेलेला आहे, मात्र तुमचा गोळा आउट ऑफ गेला नसेल तर तुम्हाला दोन चान्स राहतात. मग तर तुम्ही म्हणजे तीन चान्स राहतात, मात्र एक चान्स गेलाय आणि दुसऱ्या चान्समध्ये बी गलती केली म्हणजे असा डायरेक्ट घुसला तरकटी केली आणि तिसऱ्या चान्समध्ये बी तशीच तरकटी केली तर मग जे पोलीस राहते ते ग्राउंड घेणारा पोलीस राहते ते तुमच्या कानफाडी बी खाणू शकते, कुठं बी खाणू शकते, त्याचं काही नाही, त्याला सगळं परमिशन राहते फुल. आणि मित्रांनो, तुम्हाला गोळा आणायला जायचं असेल तरी डायरेक्ट असं जायचं नाही, इकडे यायचं, इकडून असं असं यायचं बाहेर आणि असं यार हे जे म्हणजे हे हे रिंगण मारले असं या रिंगणाच्या बाहेरून जायचं, डायरेक्ट घुसायचं नाही. तर मित्रांनो, आता मी परत एकदा गोळा फेकून दाखवणार आहे आणि बघा माझा गोळा परत एक परत पण जाते आउट ऑफ. तर चला मी जातो गोळा आणण्यासाठी. माझ्या शेळ्या परत आलेल्या आहेत. माझा गोळा खूप लांब गेलेला आहे. मित्रांनो, इथं होतं सहा मीटर आणि इथंच माझा गोळा पडलेला आहे. आणि तुमचा गोळा तुम्ही चुकून पण इकडे फेकू नका. हे जे आहे ना या रेसाच्या बाहेर फेकला तर डबल तुमचा चान्स चान्स जाऊ शकते. इकडं फेकायचं फक्त चान्स राहतोय इकडं. आता हे बघा, माझा गोळा आलेला आहे इथं. तर आता मी परत एकदा फेकून दाखवणार आहे, चला. आणि गोळा नेतानी पण असा डायरेक्ट रेसातून घुसायचं नाही, याच्यात रिंगणातून घुसायचं नाही, असं यायचं आणि असं असं येऊन असं घुसायचं आणि मग असं करून असं करायचं. बघा माझा गोळा गेलेला आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी फक्त आणि फक्त मनोरंजनासाठीच बनवलेला बनवलेला आहे, म्हणजेच हसण्यासाठी. तर मित्रांनो, या व्हिडिओचं तितकं काही मनावर घेऊ नका. आणि तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि कोणा कोणाचा गोळा आउट ऑफ जात आहे, माझा गोळा आउट ऑफ जात होता म्हणून मी हा हा व्हिडिओ बनवला. आणि तुमचा जर गोळा म्हणजे तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि तुमचा गोळा बी आउट ऑफ जात असाल, रनिंग पण आउट ऑफ येत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, हे व्हिडिओ तितकं मनावर घेऊ नका. धन्यवाद, भेटूच पुढच्या व्हिडिओसोबत. आणि मला सबस्क्राईब करा मित्रांनो, माझे व्हिडिओ कोंबड्याचे शेळ्याचे असतात.